Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हजरत दमबारा हजारी रहमतुल्लाह अलैह दर्ग्यावर चादर अर्पण करीत माजी नगरसेविका नसीम खान साहेब शेख यांनी शहीदांना श्रद्धांजली व देशात शांततेसाठी केली दुवा. पहलगाम येथे अतिरेक्याच्या हल्ल्यात 26 भारतीय नागरिक शहीद झाले होते. तसेच भारत पाकिस्तान युद्धात देशाच्या कामी आलेले भारतीय वीर जवानांच्या आत्म्यांना शांतीसाठी तसेच युद्धविरामानंतर देशात शांतता नांदावी, देशाची एकात्मता आणि अखंडतेसाठी अहमदनगर शहरातील हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्मात असलेला एकोपा कायम राहावा यासाठी फुलाची चादर अर्पण करत सुफी संत हजरत दमबारा हजारी रहमतुल्लाह अलैह दर्ग्यात दुवा करण्यात आली, श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हजरत सय्यद शाह अब्दुल रहमान उर्फ दमबारा हजारी चिश्ती रहमतुल्लाह अलैह या उर्सानिमित्ताने दर्गावर माजी नगरसेविका नसीम खान साहेब शेख, माजी सभापती महिला व बालकल्याण समिती अहमदनगर महानगरपालिका या आणि महिला मंडळाने फुलांची चादर चढवली. हजरत सय्यद शाह अब्दुल रहमान चिश्ती रहमतुल्लाह अलैह हे एक प्रसिद्ध सुफी संत होते, ज्यांचे अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. एका प्रसिद्ध आख्यायिकेनुसार त्यांनी 12,000 सैनिकांना एका लहानशा हंडीमध्ये जेवण दिले होते. त्यांच्या आध्यात्मिक शक्तीचे ते प्रतीक मानले जाते. यावेळी मुकुंदनगर फकीरवाडा दर्गादारा परिसरातील महिलांची मोठी उपस्थिती होती. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेविका नसीम खानसाहेब शेख यांनी पुन्हा निवडून यावे अशी मागणी बाबांच्या दरबारी केल्याचे उपस्थित महिलांनी व्यक्त केले. मोठ्या संख्येने जमलेल्या महिला हे आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी नसीम खान साहेब यांची जोरदार तयारी तर नव्हे अशी जोरदार चर्चा रंगली होती.
Zero News, it's news impact.